नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरात या आठवड्यात खूप काही पाहायला मिळालं. नॉमिनेशन टास्कमध्ये बायसनेस पाहिला, राशन टास्कमध्ये ग्रुपिझम समोर आलं, तर कॅप्टन्सी टास्कमध्ये घरातील सदस्यांचा हलगर्जीपणा आपण सगळ्यांनीच पाहिला. या सगळ्या गोष्टीवर आता शाळा घेण्यासाठी भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ खूपच थेट आणि तिखट अशा शब्दांमध्ये सदस्यांची शाळा घेताना आपल्याला दिसणार आहेत. या आठवड्यातील चर्चित असणारे मुद्दे भाऊच्या धक्क्यावर पाहायला मिळतील ते म्हणजे अनुश्रीचा बदलणारा बिहेवियर, दीपाली आणि राकेश यांच्यात पडणारी फूट आणि जे सदस्य घरामध्ये दिसत नाही आहेत त्या सदस्यांची सुद्धा भाऊ शाळा घेताना दिसतील. आणि सर्वात मोठा मुद्दा या आठवड्यातला म्हणजे सागर कारंडे. छोट्या छोट्या गोष्टीवर ओरडणं आणि प्रत्येक वेळी मुद्दा आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करणं. यापेक्षा अजून एक मोठा मुद्दा भाऊच्या धक्क्यावर पाहायला मिळू शकतो तो म्हणजे तन्वीचा. तन्वी आणि विशालमध्ये झालेला वाद, तन्वी अंगावर धावून गेली होती विशालच्या, तो मुद्दा भाऊच्या धक्क्यावर खूप चर्चेत राहणारा असू शकतो. तर मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर सागर कारंडे आणि तन्वी यांची थेट शाळा रितेश भाऊ घेतील का आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात या भाऊच्या धक्क्यासाठी? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.